घरातच होते दिवसभरापासून, आली तेव्हापासून चपलांनाच बघते ती. भारीच आहे ना, आम्ही मॅचिंग मॅचिंग घेतलं ऍक्च्युली.
मॅचिंग एकदम Matching.
It's nice. मी त्यांना म्हटलं तुम्ही किडनीचा पण ऑप्शन ठेवायला पाहिजे म्हटलं.
आता मी घरातच घाला.
<laughs> ओके snowy आतमध्ये ना राजा, आपल्याला जायचे कुठे जायचे आपल्याला? चलो किती वाजले आता? वाजले साडेसहा. गणपती आगमन सोहळा श्रीमंत दगडूशेठ हलवाईचा बघून आल्यानंतर घरी आलो आणि असा हात पाय दुखायला लागले माझे की येऊन डायरेक्ट आपण गेलो झोपी.
ऋण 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 झुण घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
Okay first of all Snowy इकडे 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 ये ना ग, मी काय गप्पा मारतोय तुझ्यासोबत. इकडे इथे बस. स्नो स्नो मला सांग, आपल्या घरी बाप्पा का नाही आले?
बाप्पा खाली आहेत.
बाप्पा खाली आले.
खाली आलेत कारण की सोसायटीमध्ये आलेत.
आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या वर्षी priyanka prakash यांच्या घरी बाप्पा आहेत की नाही आहेत?
मागल्या वर्षी पण नव्हते.
हम्म तर या वर्षी का नाहीये?
आमचा अवतार बघून पण वाटत असेल की नाही आहेत म्हणून.
अच्छा, तर या वर्षी नाहीये कारण की याच वर्षी आपली आजी, माझी आजी ऍक्च्युली she is no more, तर त्या कारणामुळे बाप्पा आपण या वर्षी नाही बसवते.
आणि हे पण आहे, पेन्सिल पण आहे.
नाहीतर खूप इच्छा होती स्नोईची ऍक्च्युली. snowy तिचे पेन्सिल दाखवते, बघून घ्या मित्रांनो. इकडे येते तू जरा, अशी इथं बशी, इथं बशी पटकन. हा सोनी, आता आपण कुठे चाललो? ते नाही ना, तशा नाही ना, खूप आगाऊपणा करायला लागली अरे पोरगी, काय करायचं इथं, ऐकतच नाही आता.
काही नाही, चांगली गोष्ट.
आहे, चांगली गोष्ट तर आहे, पण आज मी बाहेर होतो, हे दोघं घरातच होते दिवसभरापासून.
हे बघा
काय दाखव, काय काय म्हणताय याला?
पेन्सिल.
पेन्सिल. आता आपण कुठे चाललो? यांना थोडं फिरून आणतो कारण की दिवसभरात घरी बसून बोर होऊन गेलो आणि पोरगी घरी राहून येणार असं असं बोर करून टाकणार. चला आमच्यासोबत, दाखवतो कुठे चाललो. चलो चलो चलो.
चलो चलो.
ओके, सो शॉपिंग डन आहे. ह्या मॅडमला खूप इच्छा मागे लागलं होतं, डोक्यात घुसलं होतं, हे घ्यायचे घ्यायचे चप्पल घ्यायचे. मला ते नाव पण नीट नीट घेत आहेत, बर्किन स्टॉक, बरोबर आहे ना? ठीक आहे, आता घेतले म्हणून यायला लागलंय. सो दोघांनी घेतले. मी तिला सांगितलं जर तू घेशील तरच मी घेईल, कारण की माझी एकट्याची घ्यायची हिंमत नव्हती, तर तिने घेतले म्हणून मी पण घेतले. हा, हे शोबाजी नाही आहे, पण वर्षातनं किंवा दोन वर्षातनं आम्ही थोडी अशी एक्सपेन्सिव्ह शॉपिंग करतो, जस्ट because अजून थोडं काम करायची अजून ऊर्जा यायला पाहिजे की बाबा आपल्याला जे असतं ना की कधी कधी आपण मन मारून जगतो, हे नको करायला ते नको करायला, तसं विचार नको यायला. जर तुम्हाला आठवत असेल जे आमच्या आधीपासून व्लॉग बघतायत, पिऊ किती दोन वर्षापूर्वी ऑन तो सुका पहिल्यांदा घेतला होता आपण, तर तेव्हा वाटलं पण नव्हतं, पण अशा वर्षात नाही एखाद वेळेस स्वतःसाठी स्वतःसाठी थोडं करायला पाहिजे.
हा,
आणि याच्याने ना काय होतं माहिती आहे का, आपण जे कष्ट करतो ना त्या कष्टाची आपण व्हॅल्यू करतोय इन अ वे. ठीक आहे, म्हणजे की बाबा आपल्याला अजून मेहनत करायला जोर येतो. That is the moral of the story, nothing else. So you also work hard. ठीक आहे, मेहनत करा भाई, मेहनत करा. मेहनत करून आहे ना मग मजा वाटतं. मेहनत करून काही कमवलं ना मस्त मजा वाटतं. स्वतःसाठी केलं तरी मग गिल्ट फील होत नाही.
दिन भर रात भर काम ही कर रहा ना.
तुला तुझे कसे वाटले?
माझे तर भारीच आहे,
भारीच आहे ना, आम्ही मॅचिंग मॅचिंग घेतलं ॲक्च्युली. सो it's nice.
मॅचिंग एकदम matching आहे Actually.
चला आता जायचं घरी.
येस,
स्नो जायचं घरी?
घरी जायचं का?
स्नो
बता बता बता, भाई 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 मेरा भाई बता भाई, प्लीज प्लीज बता मेरा.
तू सुन के क्या करेगा यार, तू
Snowy आमची बलून मध्येच खुश होऊन जाते.
ओके. हा, हे हे ही आहे सगळ्यात भारी. पण स्नोचे पण चांगले आहेत ते शूज. चला जाऊया आता घरी. बर्किन स्टॉक. मी त्यांना म्हटलं तुम्ही किडनीचा पण ऑप्शन ठेवायला पाहिजे म्हटलं. <laughs> ब्लॉग आहे, ब्लॉग आहे, ब्लॉग. त्यांना ते पेमेंट करत होते, त्यांना म्हटलं आयफोन नंतर तुमचं पण असं किडनीवाला ऑप्शन स्वाईप.
वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती.
मला दाखव. हे बघा, ही इथं वेगळी. मग आमच्या घरात दोन लहान मुली आहेत. ही लहान मुली याच्याने खेळतीये आणि दुसरी लहान, हिच्यापेक्षा लहान मुलगी आली तेव्हापासून चपलांनाच बघते ती. तिला एवढं आवडतायत, बघ तिथं का बरं नाटकं करत होती घेताना.
असं ते फॉर्मॅलिटी असते यार, महाग आहेत म्हणून म्हणत होते बाकी
नको हो फॉर्म नाही. आणि मी जर समजा जर मी मग ठीक आहे चल मीच घेऊन घेतो, जाऊ दे मग तू राहू दे मग.
नाही. म्हणजे ठीक आहे, मग नेक्स्ट मंथच घेतल्या असत्या ना मी,
हा बेटा काय? हा टू मिनिट्स टू मिनिट्स मी खेळतो.
कधी तर घेतल्या असत्या. पण असं वाईट नसतं वाटलं की फक्त तू कोणतरी घेतलं ना घरात, बस
नाही म्हणून दोघांनी घ्या, लेंगे तो दोनो लेंगे तो. आम्ही बघा सेम कलर घेतले. काय आता?
सेम घेतलं डिटो.
अच्छा तू काय म्हणत होती, जास्त खर्च ते निघून गेला नाही. ओके, मी आधी आधी पण त्यांना तेच बोललो की समटाईम you should spend. मला सांग, आपण कधी, मला तर नाही आठवत असं आपण कधी खर्च केलाय म्हणजे.
अरे मी वायफळ खर्च करणारी बायको नाहीये, म्हणजे लोकांना सांगते मी, तुला नाही सांगत.
नाहीये. हा मग तेच तर म्हणतो तुला, नाहीये. नाही आम्हाला माहिती आहे आणि मी पण आम्ही आमचा नाहीच आहे खर्च.
आता मी घरातच घालणार,
<laughs> अं, बाहेर पण नाही ठेवणार.
बाहेर पण नाही ठेवणार बाई.
ओके ठीक आहे.
याच्यापेक्षा मागून तो सुद्धा बाहेर पडला पडला डायरेक्ट.
आ ना तसेच पडले ते पण. हे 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 याचा यूज होईल, याचा यूज होईल.
हो, याचं जास्त फ्रिक्वेंटली यूज होईल शूज पेक्षा.
हे येस, जाऊ दे जे काय असेल. You are happy at the end, Snowy happy, that matters the most. But what is the moral of the story? थोडेफार असं केलं ना तर एक असं थोडी जिद्द येते ना, अ, अजून अजून मेहनत करायची, अजून मेहनत करायची.
हा, या या महिन्यात जरा जास्त मेहनत केली आहे म्हणून माझ्या मॅनेजरनी मिस्टर prakashmahajan, Prakash आर महाजन यांनी मला बोनस म्हणून दिलाय.
हा येस, इन्सेंटिव्ह आहे तिचं.
So keep working hard, you are doing a great work. Actually मी हे तिला का घेऊन दिले ना, हा हा हे माझं बर्थडे गिफ्ट आहे.
आणि प्रकाशला मी बर्थडेला गिफ्ट नव्हतं दिलं म्हणून.
आणि ऍक्च्युली कसं झालं, पिऊने लग्नानंतर ऍक्च्युली हा टू बी व्हेरी ऑनेस्ट लग्नानंतर साडीचा प्रॉपर तिने शूट केला, जे खूप म्हणजे मला वाटत नव्हतं की ती एवढं चांगलं त्याला पुल आउट करेल एवढं कॉन्फिडेंटली. तर ते त्याच्या खुशीत ऍक्च्युली मी तिला हे रिटर्न गिफ्ट घेतलंय, कारण की ते खूप ग्रेसफुली आणि खूप कॉन्फिडेंटली तिने स्वतःला कॅरी केलं. आणि आम्हाला व्हिडिओ पोस्ट करताना अजूनही तुम्ही जाऊन बघा प्रिया राऊत महाजन इंस्टाग्रामला, तर अशी भीती वाटत होती की लोक काय म्हणतील.
आणि पहिले तर मी व्हिडिओज माझ्या काही मैत्रिणींबरोबर शेअर केला जेव्हा तो व्हिडिओ आला एडिट होऊन, तेव्हा म्हणजे त्यांच्याकडनं फीडबॅक घेतला कसं आहे काय, आणि every single friend of mine म्हणे बेस्ट आहे, एकदम बढिया आहे.
आणि हा हा जाऊ द्या.
त्याच्यानंतर मग पोस्ट केलं. म्हणजे पहिल्यांदा मी असं केलं लाईफमध्ये की मी खरंच केलंय की नाही व्यवस्थित, व्हिडिओ चांगला आहे की नाही. म्हणजे बघितल्यावर तरी मला डाऊट होता, प्रकाशला तर आवडलं होतं.
हम्म
मग प्रकाशने सजेस्ट केलं तुझ्या काही फ्रेंड्सला पाठव. मी त्यांना व्हॉट्सअपवर शेअर केला and then they were like अरे बहुत बढिया आहे.
हम्म
सगळ्यांचा फीडबॅक तसा आला.
चांगला होता, चांगला होता, सगळ्यांचा फीडबॅक जेन्युनली चांगला होता. ओके, आणि मेन गोष्ट म्हणजे व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर पण ज्या काही थोड्याफार एक दोनच I guess थोड्याफार ज्या अशा निगेटिव्ह कमेंट्स आल्या तर लोकच त्यांना रिप्लाय करत होते, म्हणजे आमच्या रिप्लाय करायच्या आधीच. So that was a good thing. So thank you so much.
आणि लेडीजच भरपूर लेडीजचा इतका पॉझिटिव्ह आलेलं त्याच्यात कमेंट्स, तर ते ऐकूनच जास्त छान वाटत होतं.
Yes, so thank you so much. आणि कमेंटमध्ये ना पियूसाठी थोडं तिला अजून अजून चांगले चांगले दोन शब्द सांगून जा, म्हणजे ते अजून असंच कॉन्टेंट आणत जाईल तुमच्यासाठी. So yes, thank you so much. आणि शुनो बाय करू इकडे नाही तिकडं, त्यांना ते बघतायत तुला तिकडं. <laughs> अगं नीट तर बाय कर, इथं बसून बाय कर, ठीक आहे. तर असंच तिला सपोर्ट दाखवत राहा. ती खूप तिचा तिचा फोटो नाही, मी खूप टॉकेटिव्ह आहे, मी खूप एक्स्ट्रोवर्ट आहे, तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला I don't know कसं समजू मी, ते ज्यांना समजलं असेल समजलं असेल, पण तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. So that's why all of this thing. So I am very happy की ती तिचा कम्फर्ट झोनमधनं बाहेर जाऊन या सगळ्या गोष्टी करतीये आणि तिला असंच करत राहायचं आहे. माझा सपोर्ट तर आहेच कायम. सो येस, नवऱ्यांनो जर तुम्ही बघताय तर तुमच्या बायकोला जर कसली आवड असेल तर प्लीज थोडा सपोर्ट करा, थोडं पुश करा, and I guess she can do it. चलो, on that note Snow, final bye bye, final good bye. बोला गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती, जय गणेश, bye bye. Subscribe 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 subscribe.
Subscribe. Subscribe. Subscribe.